Sanjeevani's book रिव्ह्यूत आपलं स्वागत. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचं नाव ठाऊक नाही अशी एकही मराठी व्यक्ती सापडणार नाही. अत्रे यांच्या वक्तृत्वाने, लेखणीने मोहित झालेली आमची आणि आमच्या मागची पिढी तर आम्ही आणि आमच्या पुढची पिढी त्यांच्या खुमासदार विनोदी प्रसंगांची वारंवार आठवण करणार. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंचा उलगडा आज आपण करून घेऊ ते त्यांच्याच आत्मचरित्रावरून. परचुरे प्रकाशन मंदिरानं प्रसिद्ध केलेल्या मी कसा झालो या संक्षिप्त आत्मचरित्रात आपण अत्रे कुठे जन्मले, त्यांचे पुण्यात आगमन, कवी, विडंबनकार, विनोदी लेखक, नाटककार, पत्रकार, चित्रपटकार असा विविधांगी विकास, त्यांची भावे स्कूल आणि तिथले त्यांना फुलवत नेणारे वातावरण असं सगळं पाहणार आहोत. कोर्टाची पायरी शहाण्याने चढू नये असं म्हणतात, पण वडिलांची अंतिम इच्छा मुलानं वकील व्हावं ही अत्रे जीवनाच्या रेट्यात ती पूर्ण करू शकत नाहीत, पण तरीही आरोपी म्हणून त्यांना ती कोर्टाची पायरी चढावीच लागते, त्यात त्यांचा काहीही दोष नसताना. अत्र्यांचा कल समाजवादाकडे कसा झाला तो प्रवास देखील तात्कालीन राजकीय सामाजिक परिस्थिती दर्शवणारा ठेवाच आहे. पुस्तक वाचून खाली ठेवताना एकाच माणसात किती भूमिका दडलेल्या असतात आणि एकच माणूस किती उचापत्या, अर्थात चांगल्या अर्थानं, करू शकतो याचं आश्चर्य वाटतं. सुरुवातीलाच मी कुठे झालो यात केवळ त्यांच्या घराण्याची जंत्री येत नाही, तर सासवडचा परिसर, सासवड हे त्यांचं जन्मगाव ते पुणे यातील अंतर केवळ अठरा मैलांचं, पण विसाव्या शतकाच्या आरंभी ते परदेशासारखं दूर दुर्लभ वाटे. त्यातील रहस्यमय भीतीदायक वर्णने मग अत्रे आपल्या रसाळ बाळबोध शैलीत वाचकांच्या डोळ्यापुढे हुबेहूब उभी करतात. पुण्यातच त्यांनी प्रथम जे दृश्य पाहिले ते नळ आणि त्यातून वाहणारी पाण्याची अखंड धार आणि त्याचे शब्दचित्र आताच्या आधुनिक काळातील वाचकाला भारी गमतीचे वाटते. तत्कालीन पुणे कसे होते याची मनोरंजक आणि उद्बोधक माहिती त्यांनी लिहिली आहे. येथले अरुंद बोळ, घासलेटच्या अपुऱ्या अंधुक उजेडात मध्यरात्रीचे भेसूर असे पुणे दर्शन, वाड्याच्या प्रथमदर्शनी भागातले पाटीचे शौचालय आणि त्याच्यातील त्यातून येणारी दुर्गंधी, दोन्हीकडे दोन कुपे त्यांना स्वर्गाच्या द्वारपाल जय विजय यांची आठवण करून देतात असा आशय अत्रे यांच्या इरसाल विनोद काय असतो याची आपण केवळ वाचकाला झलकच करून देतात. घोटाभर धूळ जी पावसाळ्यात चिखल बनत असे आणि जे पुणेरी जोडा वापरत त्यांच्या कोटाच्या पाठीवर दोन जाड्या उभ्या रेघा उमटत असत अशी चटकदार वर्णने अत्रेच करू जाणत. बालपणीची त्यांची ती तैलबुद्धी कशी काय काम करत असत असे आणि कशी निरीक्षणं ते ब करत असत हे सगळं ह्याच्यातून लक्षात यावं.
तेव्हाची स्त्री पुरुष वेशभूषा, पुण्याचा जुना बाजार, ज्यावर त्यांनी झेंडूची फुलेत एक कविता पण लिहिली आहे, असे सगळे तंतोतंत वर्णन डोळ्यासमोर उभे राहते आणि वाचकाच्या ओठावर नकळत एक स्मितरेषा उमटून जातेच जाते. अत्र्यांनी कवितेचा श्रीगणेशा केला तो सासवडमधील एका लंगड्या माणसावरील कवितेनं आणि एका चकण्या स्वयंपाकीण काकूंवरील कवितेनं. आणि ह्या कविता त्यांनी चक्क इंग्लिशमध्ये केल्या होत्या. पण त्याआधी वर्णन येतं ते प्राथमिक शाळेत एका शिक्षकानं केलेल्या क स्वागतपर कवितेचं. ही कविता तीन वेगवेगळ्या ब्रिटिश साहेबांच्या समोर त्यांना स्तुतीपर असं म्हण कविता म्हणताना काय गोंधळ झाला हे लक्षात येतं आणि त्या गमतीचं वाचन अक्षरशः हसून हसून पोट आपल्याला आपलं दुखायला लागतं. आणि एकदम हसवणाऱ्या वाचकाला गंभीर वातावरणात नेण्याचं कसब त्यांनी साधलंय ते भावे स्कूलातील बालकवींच्या कवितेच्या उल्लेखानं. अत्रे बालकवी साने गुरुजी आणि त्यांचे साहित्यिक गुरु रामगणेश गडकरी यांच्याबद्दल भरभरून लिहितात. बालकवी आणि गडकरी यांच्या भावांमुळे अत्रे यांनी त्यांना प्रत्यक्ष पाहिलं होतं असंही ते लिहितात. तरुण अत्रे जेव्हा त्यांचा फुलबाग ही कविता संग्रह असलेली वही गडकरी यांना दाखवतात तेव्हा वहीच्या सैल झालेल्या पुठ्ठ्याला पाहून गडकरी अत्रे यांना म्हणतात, अहो अत्रे, तुमच्या या फुलबागेला जरा कुंपण घाला की. पुण्यात रविकिरण मंडळाची स्थापना, त्यांच्या रविवारच्या साप्ताहिक बैठकीत अत्रे यांची हजेरी, यातून काही कवितांचे विडंबन आणि त्यातूनच पुढे सगळ्या महाराष्ट्राला खदाखदा हसायला लावणारी झेंडूची फुले या कविता संग्रहाचा जन्म. कोणे एकेकाळी रसिकांनी ह्या कवितांना अक्षरशः डोक्यावर घेतले होते. हे सर्व कसे घडले हे अत्रे यांच्याच मार्मिक भाषेत वाचायला हवे. गॉसिप कुणाला आवडत नाही? हे सगळं लिहिताना त्याला गॉसिपचे स्वरूप मिळाले आहे आणि अत्रे आपल्या अमोघ वाणीने आणि कर्तृत्वाने ते आपल्याला सांगत आहेत असा भास होतो. विडंबन लेखक होणे सोपे नाही. त्यात लेखनमूल्य तर हवेच, पण त्याची वाङ्मयीन अभिरुची पण उच्च दर्जाची हवी. ध्वनीच्या आणि अर्थाच्या बारीक सारीक छटासुद्धा लेखकाच्या नजरेतून सुटता कामा नये. अत्रे बजावतात. एक शिक्षक म्हणून ते कसे नावारूपाला आले? पुणे, मुंबई, परत पुणे असा सारा प्रवास. पुणे ते थेट लंडनला शिक्षकाच्या ट्रेनिंगसाठी गमन. सारेच अजब. गाठीला पैसा नाही पण आस प्रचंड. त्यातूनच मग धडपडीला पाय फुटतात. खटपटीनं पैसे कसे जमवले, युरोपभर कसे फिरले, तेथील शाळांच्या आठवणी, बोटीवरून परतताना पैसे कमी पडले, मग तारेने ते मागवून ते कसेबसे पुण्यात स्वगृही प पोहोचतात.
कर्ज काढून परदेशी गेलो याचे भान कधीच सुटले नाही, पण जरुरीपेक्षा एक पैही जास्त खर्चली नाही. त्यामुळे माझ्या शिक्षणाचा फायदा लोकांना मी करून देऊ शकलो, ते लिहितात. अत्रे यांनी कॅम्प एज्युकेशन सोसायटीची एक अगदी गाळातली शाळा कशी नावारूपाला आणली ते करताना त्यांचे संघटन कौशल्य, शिस्त, चाणाक्षपणा, समयसूचकता सर्व बाजूंनी ही सर संपूर्ण कथा अतिशय स्फूर्तिदायक आणि तितकीच अद्भुत आहे. अत्र्यांचा अजून एक विशेष म्हणजे पूर्व भागातील मुलींना शाळा जवळ नव्हती, त्यामुळे त्यांनी रास्तापेठेत एक शाळा सुरू केली. समाज सुधारणा आणि स्त्री शिक्षण यासाठी आयुष्य वेचणाऱ्या गोपाळ गणेश आगरकर यांचे नाव त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी या शाळेला दिले. अलीकडचे पुढारी आपल्या हयातीतच आपलेच नाव विविध संस्थांना देतात, त्यांना अत्रे यांचीही सणसणीत चपराक आहे. आनंदी, बेदरकार, बेधडक, रसिकांच्या नजरेत कौतुक टीकेचा सामना करणारे खंबीर व्यक्तिमत्वाचे अत्रे. त्यांनी कधी जीव द्यायचा विचार केला असेल ह्याची कल्पनाही येणार नाही. पण सेहगल नावाच्या एका पंजाब्याच्या तोंड ओळखीनंतर त्यांच्या आयुष्यात एक वादळ उठले. एक पैचीही अप अफरातफर न करता त्यांना तुरुंगात जाण्याची वेळ आली होती. ह्याचे तपशीलवार हृदयद्रावक वर्णन त्यांनी दिले आहे. एक काळा कालखंड त्यांना पुष्कळ शिकवून गेला. आयुष्यातील बहुतेक सर्व कलागुणांना खत पाणी घातल्याचे श्रेय अत्रे आपल्या भावे स्कूलला देतात. त्याचप्रमाणे नाटक नाटककार कसा झालो याचेही श्रेय ते शाळेत केलेल्या नाटकातील वेगवेगळ्या भूमिका आणि नाटके पाहण्याचा त्यांचा शौक ह्यांच्याशी ते क जोडतात. ओघानेच ते मग बालगंधर्वांचा सोनेरी काळ, दामूअण्णा मालवणकर यांच्याविषयी भरभरून लिहितात. शाळेत एकदा त्यांचं नाटकातील काम पाहून एक नाटक कंपनीचा मॅनेजरने त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला. अत्रेही वस्ताद. त्यांनी हो हो असे म्हणून मधाचे बोट लावत कंपनीच्या पुण्यातील तीन महिन्याच्या मुक्कामात रोज पहिल्या रांगेत बसून त्यांची सर्व नाटके फुकट पाहिली आणि मात्र जेव्हा कंपनीचा मुक्काम हलवण्याची वेळ आली तेव्हा ऐनवेळी त्यांनी त्यांना गुंगारा दिला. हा सगळा लेख वाचकाला नाट्यसृष्टीच्या घडामोडीचा खुमासदार भाषेत प्रवास तर क घडवतोच, पण नाट्यशास्त्रात काय महत्त्वाचे आहे आणि काय नाही याची दृष्टीही देतो. अत्रे यांची मग मोरूची मावशी, घराबाहेर, तो मी नव्हेच, लग्नाची बेडी, साष्टांग नमस्कार, जग काय म्हणेल, कवडी चुंबक, म्युनिसिपालिटी अशा काही गंभीर तर काही विनोदी नाटके जी काही त्यांनी लिहिली त्या नाटकामागच्या कथाही या लेखात आहेत.
मी वक्ता कसा झालो यात प्रभावी बोलणे, नजरेचा उपयोग, विनोदाचे अंग ह्याचा उपयोग कसा करून प्रेक्षकाला जिंकावे याचे मार्गदर्शन आपोआपच वाचकाला होते. यशस्वी वक्ता होण्यासारखा दुसरा आनंद नाही आणि ती हौस अजूनही मला आहे, असे म्हणत अत्रे या सुंदर लेखाचा समारोप करतात. चित्रपट निर्मिती, पटकथा लेखन, दिग्दर्शन, स्टुडिओचा मालक अशा अनेक भूमिका अत्रे यांच्या आयुष्यात नाट्यमय रीतीने झपाट्याने चालत आल्या आणि मग त्यातूनच पायाची दासी, ब्रँडीची बाटली, ब्रह्मचारी, लपंडाव, मोरूची मावशी असे अनेक चित्रपट त्यांनी बनवले. ह्या सगळ्याचा कळस म्हणजे श्यामची आई या चित्रपटासाठी राष्ट्रपतीचे सुवर्णपदक, तर महात्मा फुले या चित्रपटासाठीच राष्ट्रपतींचेच रौप्य पदक अशी दोन दोन पदके मिळवणारे अत्रे यांच्यासारखी व्यक्ती विरळाच. अच्युतराव कोल्हटकर यांच्या संदेशमध्ये लेखन ते स्वतःचे नवयुग साप्ताहिक असा अत्रे यांच्या पत्रकारितेचा पसारा. वाचकाला यातूनच त्यावेळच्या सामाजिक आणि राजकीय खाचखळग्यांचे दर्शन होते. या साप्ताहिकाचा ससेमिरा माझ्या मागे लागला म्हणून हे इतके लिखाण माझ्या हातून झाले, अत्रे कबुली देतात. नाट्य, काव्य, ललित लेखन हे वगळता अंदाजे पंधरा हजार छापील पाने भरतील इतके लेखन त्यांनी नवयुगच्या या कालखंडात नवयुगमध्ये केले. अत्रे यांना चांगल्या वाईटाची मुळात पारख होती, जाण होती. त्यामुळे जेव्हा मूल्यांची भेसळ झाली, सरमिसळ झाली तेव्हा अत्रे यांनी लेखणीचे फटकारे चाबकासारखे दिले. मग टिळक पर्व संपताना जहालवाद्यांनी केलेली तडजोड किंवा फाळणीच्या वेळी काँग्रेसच्या पंडित नेहरू आणि महात्मा गांधी या धुरीणांनी घेतलेली नरोवा कुंजरोवा ही भूमिका असो, सर्वांना सारख्याच न्यायाने त्यांनी फटकारले. अत्रे बरेचदा पातळी सोडून टीका करत. ह्या टीकाकारांच्या म्हणण्याला त्यामुळे अत्रे हे हिणकस नव्हते, स्वच्छ मनाचे होते हा छेद मिळतो. मी बदललो असे ज्याला म्हणावयाचे आहे त्याने ते खुशाल म्हणावे. मी बदललो नाही, मी वाढलो आहे. स्वातंत्र्ययुद्धाच्या काळात मी काँग्रेसमध्ये होतो. आता आर्थिक आणि सामाजिक समतेच्या या युद्धात मी समाजवादी निशाणाखाली आहे. मी पुरोगामी होतोच, आता अधिक पुरोगामी आहे, अत्रे लिहितात. कऱ्हेचे पाणी या अनेक खंडात ऐसपैस पसरलेल्या अत्रे यांच्या आत्मचरित्राचे वाचन करायला ज्यांना सवड नाही त्यांनी हे मी कसा झालो पुस्तक वाचावे. अत्रे यांचे लेखन चुरचुरीत, रसरशीत, ओघवते, बोलके, सुबोध भाषेत आहे. अनेक रसभरीत किस्से, गप्पा, समाजचित्रण, नाट्य अशा विविध अंगांनी हे पुस्तक समृद्ध झाले आहे.
भाषेवरील त्यांचे प्रभुत्व, पकड, चपखल उदाहरणे, उपमा द्यायची त्यांची सवय, म्हणी, वाक्प्रचार यांचा यथेच्छ वापर, त्यामुळे पुस्तक बहारदार झाले आहे. पुस्तक फक्त मग वाचकाचे मनोरंजनच करत नाही, तर त्याच्या नकळत त्याच्या भाषेचा दर्जा, पोतही सुधारते. अत्रे यांच्या स्वभावाचे प्रतिबिंब असणाऱ्या या पुस्तकातून वाचकाला स्फूर्ती, विनोद, धडपड, मिश्किली, हुशारी अशा जगायला आवश्यक अशा गुणांचा आठव पुन्हा पुन्हा होत राहतो. ही एक जमेची बाजू किंवा टेकावे आपण जे म्हणतो ना, ते आहे या पुस्तकातून. भेट तर भेटूया येत्या शनिवारी. धन्यवाद.